KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
जिल्हा परिषद प्रशाला येथे स्वयंशासन दिन व निरोप समारंभ संपन्न. मुरुम तारीख अकरा येथील जिल्हा परिषद प्रशाला मुलांची मुरुम तालुका उमरगा येथे इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा स्वयंशासन दिन साजरा करण्यात आला. दिवसभर छात्र शिक्षकांनी मुख्याध्यापकापासून परिचरापर्यंत सर्व शालेय कामकाज जबाबदारीने पार पाडले. स्वयंशासन दिनाचे मुख्याध्यापक म्हणून साहिल पवार, उपमुख्याध्यापिका कुमारी नंदिनी कासार, पर्यवेक्षक सुमित पवार, पर्यवेक्षिका कुमारी अंकिता आवरादे यांनी प्रशासकीय व अध्यापनाचे काम पूर्ण केले. शाळेच्या परिपाठापासून सर्व जबाबदारी इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी खूप मोठ्या जबाबदारीने पार पाडले. स्वयंशासन दिन व इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना निरोप समारंभ कार्यक्रमावेळी अध्यक्ष म्हणून प्रशालेचे मुख्याध्यापक विजयकुमार देशमाने तर प्रमुख पाहुणे म्हणून शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष चांदपाशा गौंडी, उपाध्यक्ष राचप्पा दुर्गे, शाळा सुरक्षा समिती सदस्य दत्ताभाऊ हुळमुजगे, एम एस सी बी अधिकारी प्रवीण अंबुसे, स्पेशल प्राथमिक शाळा मुख्याध्यापिका प्रमिला तुपेरे, कन्या प्राथमिक शाळा मुख्याध्यापिका अलका गायकवाड, कन्या प्रशाला मुख्याध्यापिका मंकावती कांबळे, शिक्षक हरिभाऊ शेके, श्रीमती सुनीता मिरगाळे, पालक सौ उषाताई साखरे, श्रीमती टेकाळेताई, घटक शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक आदी उपस्थित होते. सर्व मान्यवरांचे यथोचित स्वागत सत्कार करण्यात आले. विद्येची देवता माता सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. इयत्ता पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांनी आजच्या दिवसातील कामकाजाचे मनोगत व्यक्त केले. इयत्ता दहावीच्या अनेक विद्यार्थ्यांनी या शाळेप्रती प्रेम, आपुलकी, जिव्हाळा, माया, ममता आणि गुणवत्ता याविषयी आपली मनोगते व्यक्त केली. शाळेविषयी भविष्यातही अशीच आपुलकी ठेवण्याचे आवाहन करून इयत्ता दहावीच्या बोर्ड परीक्षेसाठी मुख्याध्यापक विजयकुमार देशमाने यांनी शुभेच्छा दिल्या व चांगला माणूस होण्याचा सल्ला आपल्या मनोगतातून दिला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिक्षक प्रवीण ठाकूर यांनी तर सूत्रसंचालन इयत्ता नववीतील कुमारी सेजल कांबळे, अनोखी कांबळे यांनी केले. कार्यक्रमानंतर दहावीच्या विद्यार्थ्यांचा अश्रूंचा बांध फुटला. अनेक विद्यार्थी आपली शाळा सोडून जात असल्याचे दुःख मनात ठेवून डोळ्यात अश्रू आणले. विद्यार्थ्यांचे शाळेप्रती प्रेम पाहून शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मनोबल दिले. अल्पोपहार म्हणून शाळेतील पाचवी ते दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना कांदा भजे, मिरची भजे, पाव व जिलेबीचे मिष्टान्न देण्यात आले. स्वयंशासन दिन व निरोप समारंभाचा कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रशालेतील विलास कंटेकुरे, संतोष कडगंचे, वर्ग शिक्षक हरिभाऊ माखणे, मोहन राठोड, प्रवीण ठाकूर, श्रीमती क्रांती कांबळे, राजू पवार, बाळू कांबळे, नागनाथ कामशेट्टी, श्रीमती संगीता घुले, अविनाश कवाळे, निर्मला परीट आदींनी प्रयत्न केले.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.